नागपूरमध्ये आज मुसळधार पावसाने हजेरी लावली. सकाळपासून उन्हाचा तडाखा वाढलेला होता आणि आज सव्वा चार वाजेपासून मोठ्या प्रमाणात पाऊस आलेला आहे. त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. फुटपाथवरील दुकानदारांना समस्यांचा सामना करावा लागला. बघूया न्यूज ट्वेंटी फोरचा रिपोर्ट. यावर्षी नागपूर जिल्ह्यात सरासरी एकशे एक टक्के पाऊस झाला असून सर्व जलाशय तुडुंब भरलेले आहेत.
या पावसामुळे खरीप पिकाची मोठ्या प्रमाणात हानी होणार असून बळीराजा संकटात सापडलेला आहे. यापूर्वीसुद्धा झालेल्या पावसामुळे शेत पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते.
हे बघा, पावसामध्ये वाढ झालेली आहे. धुवाधार सरी कोसळत आहेत आणि अशा ह्या पावसाच्या दिवसात गरम गरम भजे आणि चहा पिण्याची मजा काही और असते. अशाच पावसामध्ये प्रियकर आपल्या प्रेयसीच्या बाबत कविता लिहित असतो. आमचा वणीचा कवी लक्ष्मीकांत धुमे यांनी अशाच पावसाच्या संदर्भात एक प्रेम कविता लिहिलेली होती. ती कविता खूप गाजली होती. असा हा पाऊस कवींसाठी प्रेरणादायी आहे. अनेक कवी पावसाच्या कविता लिहितात, कोणी श्रावणाच्या कविता लिहितात, तर कोणी उन्हाच्या कविता लिहितात. तर कवी हा एक प्रगल्भ बुद्धीचा व्यक्ती असतो, त्याच्यामध्ये कल्पना करण्याची शक्ती असते. त्यामुळे कवी हा तीनही ऋतूवर कविता लिहू शकतो. अनेक असे कवी आहेत की ज्यांनी वेगवेगळ्या ऋतूवर कविता लिहून आपली प्रतिभा सिद्ध केलेली आहे. या पावसाच्या कवितेमध्ये अनेक प्रकारचे रूपक वापरून, प्रतीक प्रतिमा वापरून समृद्ध अशा कविता लिहिलेल्या आहेत. कवी युवराज सोनटक्के यांनी प्रश्नांची मातृभाषा नावाचा कविता संग्रह काढलेला आहे. हा कविता संग्रह विद्यापीठात अभ्यासक्रमाला लागलेला आहे. याचे वाचक नोंद घेतील अशी अपेक्षा आहे. हा इंदोरा चौकीचा भाग आहे. इथूनही आमचं शूटिंग सुरू आहे.
हा डबल डेकर मार्ग आहे. वरून मेट्रो जाते तर त्या खालून फोर व्हीलरसाठी रस्ता आहे. हा मार्ग एल आय सी चौक ते.